शेतकरी बंधू नमस्कार. हरभराची पेरणी झाल्यानंतर जे सर्वात मोठी हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना समस्या जाणवते ते म्हणजे हरभरामध्ये येणारा मर रोग. आणि हा जर मर रोग आपल्या शेतामध्ये एक वेळ आला तर झपाट्यानं या मररोगाची वाढ होते आणि खरगे खडगे त्या ठिकाणी या हरभरा आपल्या हरभऱ्याचे त्या ठिकाणी मररोगामुळे जातात आणि आपल्या उत्पादनाला हमखास घट त्या ठिकाणी पाहायला मिळते. आता हा मर रोग आपल्या शेतामध्ये का बरं येतो आणि हा मर रोग आपल्या शेतामध्ये आला पाहिजे नाही यासाठी आपण काय उपाययोजना करू शकतो हे सविस्तर माहिती सोप्या भाषेमध्ये कमी खर्चामध्ये आपण आपल्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी पाहणार आहे. व्हिडिओ आपण पूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब अवश्य करा, म्हणजे अशी शेती हितार्थ शेती उपयोगी माहिती आपल्यापर्यंत येत राहील. तर तर प्रामुख्यानं हरभरा पिकामध्ये दोन प्रकारचे रोग आपल्याला आढळतात, एक म्हणजे विषाणूजन्य आणि दुसरं म्हणजे बुरशीजन्य. आणि मर रोग हा बुरशीजन्य रोग, बुरशीजन्य आजार त्या ठिकाणी आहे. आता हा प्रामुख्यानं याचा प्रादुर्भाव झपाट्यानं का बरं वाढतो? आपण जर पाणी व्यवस्थापन करताना हरभराची पेरणी केल्यानंतर तर मोठ्या प्रमाणात पाणी दिलं तर हरभरा पिवळा होऊन त्याचे मर होते आणि नंतर मर रोगाला आपला हरभरा बळी पडते. किंवा वातावरणामध्ये जर काही बिघाड झाला तर सुद्धा मर रोग हा बुरशीजन्य आजार आपल्या हरभरा पिकामध्ये येऊ शकतो. आणि मर रोग आपल्या हरभरा पिकामध्ये आपल्या शेतामध्ये येऊ नये यासाठी आता आपण उपाययोजना त्या ठिकाणी पाहणार आहे. मर रोग हा एक बुरशीजन्य आजार आहे, बुरशीनाशकच त्या ठिकाणी आपल्याला याला घ्यावं लागतात. तर तीन खतरनाक बुरशीनाशक त्या ठिकाणी आपण पाहणार आहे आणि शेवटी एक घटक एक कंटेंट त्या ठिकाणी आपण पाहणार आहे. तीनपैकी कुठलंही एक बुरशीनाशक आपण कोण्या स्टेजमध्ये घ्यायला पाहिजे ते सुद्धा आपण त्या ठिकाणी पाहू. या, यामधलं जे पहिलं बुरशीनाशक आहे, पहिलं फंगिसाइड आहे ते म्हणजे रोको. रोकोमध्ये आपल्याला थायफेनॉट मिथाईल हा प्रामुख्याने एक घटक त्या ठिकाणी पाहायला मिळते. खूप चांगला फायदा रोकोमुळे आपल्या हरभरा पिकाला होतो आणि मर रोगावर खूप चांगल्या पद्धतीनं काम, जबरदस्त पद्धतीनं काम रोको जे आहे ते करते. मागे दोन तीन वर्षापासून खूप चांगले रिझल्ट रोकोनं आपल्या हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना त्या ठिकाणी दिलेला आहे. रोको त्या ठिकाणी घेऊ शकता चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाडी हा याचा डोस झाला. दुसरं बुरशीनाशक, दुसरं फंगिसाइड आहे ते म्हणजे रेडोमिल गोल्ड. यामध्ये दोन घटक आपल्याला पाहायला मिळतात, एक म्हणजे मेटलॅक्झी आणि दुसरं म्हणजे मॅनकोझेब. या दोन घटकचं एकत्रित मिश्रण आहे त्या ठिकाणी रेडोमिल गोल्ड. रेडोमिल गोल्ड सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं मर रोग नियंत्रण करण्यासाठी हरभरा पिकामध्ये आपल्याला काम करते. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे याचं द्रावण जे आहे ते जलद गतीने होते आणि फास्ट आपण याची फवारणी जे आहे ते करू शकतो. तो आपण घेऊ शकता तीस ते पस्तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाटी. तिसरं महत्वाचं आणि शेवटचं बुरशीनाशक आहे, फंगिसाइड आहे, ते म्हणजे बायर कंपनीचं एलाइट. एलाइट खूप जबरदस्त पद्धतीनं मर रोगावर त्या ठिकाणी काम करते. थोडंसं महागच जाते पण रिझल्ट चांगले आहेत आणि दीर्घकाळ रिझल्ट आपल्याला एलाइटमुळे त्या ठिकाणी मिळतात. आणि आणि एलाइटचा वापर आपल्याला तेव्हाच करायचा आहे ज्यावेळेस आपल्या पिकामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात असेल किंवा जास्त प्रमाणात प्रसार असेल, जास्त प्रमाणात जर आपल्याला मर रोग दिसत असेल, झाड मरत असतील, तेव्हाच आपल्याला एलेट या बुरशाचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. एलेट आपण घेत असताना पंचवीस ते तीस ग्रॅम घेऊ शकता पंधरा लिटर पंपाटी. शेतकऱ्यांनो हे तीन बुरशीनाशक त्या ठिकाणी झाले. आपल्याला जर समजा हे तीन बुरशीनाशक त्या ठिकाणी मिळाले नाहीत किंवा आपल्याला हे वापरायचे नाही तर आपण मेटलॅक्झी हा घटक त्या ठिकाणी घेऊ शकता.
मेटॅलॅक्झी हा प्रामुख्याने घटक आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं मर रोगावर चांगल्या पद्धतीनं काम करतो. मेटॅलॅक्झी हा घटक जेवढा जास्त प्रमाणात असेल तेवढा जास्त प्रमाणात काम आपल्या हरभरा पिकावर मर रोगासाठी त्या ठिकाणी करणार आहे. आपण कोणत्याही कंपनीचं उत्पादन त्या ठिकाणी घेऊ शकता, त्यामध्ये प्रामुख्याने मेटॅलॅक्झी हा घटक त्या ठिकाणी असला पाहिजे. तर प्रामुख्यानं आपण तीन फंगिसाइड, तीन बुरशीनाशक त्या ठिकाणी पाहिले आणि एक कंटेंट, एक घटक त्या ठिकाणी पाहिला आहे. याचा वापर करून आपल्या हरभरा पिकामध्ये येणारा मर रोग जो आहे त्या ठिकाणी आपण कंट्रोलमध्ये घेऊ शकता किंवा आपल्या शेताच्या हद्दपार त्या ठिकाणी करू शकता. याचा वापर करत असताना आपण रोको किंवा रेडोमिल गोल्ड याचा वापर आपण पहिल्या फवारणीमध्ये त्या ठिकाणी करा. पहिले फवारणी घेऊन सुद्धा जर आपल्याला रिझल्ट आला नाही तर आपण दुसऱ्या फवारणीमध्ये बाहेरचं इलेट त्या ठिकाणी घ्या. पहिल्याच फवारणीमध्ये आपण शक्यतो इलेट घेऊ नका. शेतकरी मित्रांनो, शेतकरी हितार्थ खूप सारे असे व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, ते सुद्धा आपण अवश्य पहा. आणि हा मर रोग नियंत्रणाचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओ लाईक अवश्य करा आणि आपल्या शेतीमित्र रोशन या आपल्या युट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा, म्हणजे असे शेती हितार्थ, शेती उपयोगी माहिती आपल्यापर्यंत नेहमी येत राहील. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबणार आहे. परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.